दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून इसबावी येथील नवशक्ती सामाजिक संस्थेच्या वतीनं एकशे एकोणसाठ विद्यार्थिनींना, गरजू विद्यार्थ्यांना सायकलचं वितरण करण्यात आलं. यावेळी एकशे एकोणसाठ रक्तदात्यांनी रक्तदान पण केलं होतं. यावेळी यावेळी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी बोलताना माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी सांगितले की राजकारणाचा स्तर इतका खाली गेलेला आहे की काही काही वेळा असं वाटतं की हे सगळं सोडून द्यावं आणि घरी बसावं, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. यावेळी त्यांनी स्वतःच्याच पैशानं स्वतःचे वाढदिवस साजरे करणारे जे काही नेते आहेत आजूबाजूला सगळीकडे ने-, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, त्यांच्यावरही प्रखर टीका केली. काय म्हणाले प्रशांत परिचारक, पहा.
त्यांचे सगळे सहकारी, ते सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की मागच्या वेळेस सांगितलं होते की हा सत्कार बंद करा. तर काय झालंय, आजकाल वाढदिवसाची फॅशन झाली. आपणच पैसे द्यायचे, आपणच जेसीबी बोलवायचे, आपणच फुलं आणायची, आपणच आपल्याला उधळून घ्यायची, फोटो मागवून घ्यायचे, कटआउट लावायचे, बरोबर आहे ना? आणि काय पण म्हणा, मला पाटील म्हणा, काय असं आहे की म्हण आपल्याकडे, तसं काय पण करा पण मला पुढारी म्हणा. अशी एक प्रवृत्ती राजकारणामध्ये फोफावली. त्यामुळे कधी कशा करता आपण ज्या उद्देशानं, ज्या भावनेनं या क्षेत्रामध्ये आलो, आता इथं कोणतरी सांगितले की परिस्थिती शिंदे सरच म्हणले वाटत, भयान परिस्थिती आहे. म्हणजे राजकारणाचा स्तर किती खालच्या पातळीवरती आलाय ते काय मी सांगण्याची गरज नाही. त्यामुळे आम्हालाही कधी कधी वाटते की आपण आता ही सोडून घरी बसावं. ते का आपण ज्या भावनेनं या ठिकाणी आलोय, जर तो हेतू सफल होणार नसेल आणि मग पैशाच्या जोरावरती, सत्तेच्या मस्तीच्या जोरावरती जर कोणी लोकांना विकत घेऊ पाहत असेल किंवा लोकांवरती काही लादण्याचं काम होत असेल तर ही काय समाजाच्या आरोग्याच्या दृष्टीने काय फार चांगली गोष्ट नाही आहे. त्यामुळे मी खरं म्हणजे वाढदिवस टाळतो. आम्हाला वाटतं की फुलं उधळली, हार घातले, खूप चांगलं झालं, पण मला माहित आहे की शंभरातले नव्वद लोक पाठीमागे गेल्यानंतर आपल्याला शिव्या देत असतील. ही वास्तव आहे. आणि ज्या पुढाऱ्याला ही वास्तव समजत नाही तो पुढारी राजकारणामध्ये टिकू शकत नाही. त्यामुळे स्वयंघोषित होण्यापेक्षा लोकांनी आपल्याला स्वीकारलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आम्ही परिचारक कुटुंब स्वतःला भाग्यवान समजतो पण मी काय आज गणेश भाऊला पैसे दिले नाहीत, माझ्याकडनं पैसे घेऊन जावा आणि सायकली वाटा. कार्यकर्त्यांनी गोळा निधी गोळा केला. असे अनेक उपक्रम झाले आणि तरुण सहकार्यांनी मित्रांनी गोळा करून त्या ठिकाणी उपक्रम केले निमित्त वाढदिवसाचे. आणि त्यामुळं स्वतःला आम्ही भाग्यवान समजतो की अशा पद्धतीचे सहकारी राजकारणामध्ये मिळाले. तिथं आपण सांगितलं लाल दिवा पिवळा दिवा, तर दिव्याचं काय खरं नसतंय. आज आहे तर उद्या आहे का नाही माहित नाही. बघितलं आपण त्या कलेक्टरनं दिवा लावायचा एक मोह केला तर नोकरी गेली गेली ना. त्यामुळे दिव्याकरता काही ढवळेसर करायचं नाही. शेवटी पंढरपूर आपला आहे, तुम्ही माझ्या आहात, मी तुमचा आहे. आणि मग तुम्ही माझ्यासाठी मरायला तयार आहे तर मी तुमच्याकरता जगायला शिकलो पाहिजे. आणि ती जगण्याची ताकद तुमच्यासाठी, ती शक्ती परमेश्वरानं द्यावी, एवढंच या निमित्तानं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा माझ्या सगळ्या तरुण सहकार्यांना मनापासून धन्यवाद देतो. ज्या मुलींना आज आपण सायकल वाटप करतोय त्यांनाही त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये सायकलपेक्षा अधिक वेगानं त्यांच्या आयुष्याची प्रगती व्हावी आणि चांगलं ध्येय डोळ्यासमोर ठेवा. तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे, तो उज्ज्वल भविष्यकाळ अधिक समृद्ध करण्याकरता आम्ही सगळेजण आपल्याबरोबर आहोत, एवढाच विश्वास आपण या लहान भगिनींना आपण देऊया. तुम्ही सुरक्षित राहायला पाहिजे तर देश सुरक्षित राहणार आहे. आणि महिलांना मुलींना सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्या तरुणांच्या खांद्यावरती आहे. याचं भान, याचं वास्तव आपण सगळ्यांनी या निमित्तानं ठेवावं, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा गुलाब पुष्प देऊन सत्कार केला त्याबद्दल गणेश भाऊंना मनापासून धन्यवाद देऊन मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.